सकल धनाचा स्वामी कोण? कोणत्या तीन गोष्टीत माणसाने नेहमी संतुष्ट राहावं आणि कोणत्या तीन गोष्टीत नेहमी असंतुष्ट राहावं? बघूया आजच्या भागात. नमस्कार, मी Manjiri Dhamankar माझ्या संस्कृतीधन चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय आहे संतोष समाधान. सर्वा संपत्तयस्तस्य संतुष्टं यस्य मानसम् उपानद् गूढपादस्य ननु चर्मावृतैव भूः. जणू सगळे धन लाभे त्याला संतुष्टची जो सदा असे, पायी जोडा ज्याच्या त्याला चर्मावृत पृथ्वी भासे. ज्याच्या पायात जोडा आहे त्याला खरोखर सगळी पृथ्वीच ज्याप्रमाणे चामड्याने मढवल्यासारखी वाटते, त्याचप्रमाणे जो मुळातच संतुष्ट समाधानी असतो तो जणू सर्व प्रकारच्या संपत्तीचाच धनी असतो. सर्पा पिबंती पवनम न च दुर्बलास्ते शुष्कैस्तृणैर्वनगजा बलिनो भवन्ति कन्दैः फ़लैर्मुनिवरा गमयन्ति कालं संतोष एव पुरुषस्य परम निधानम्. वारा पिऊनी सर्प कधी दुबळे असती, अन गवत वाळके खाऊन गजबलशाली नसती. केवळ कंदमुळे सेवुनी राहती ऋषिमुनी, मनुजाचे संतोष हे खरे निधान जगती. फक्त वाराच पिणारे सर्प दुबळे थोडेच असतात. वाळलेलं गवत खाऊन हत्ती बलाढ्य नसतात. ऋषीमुनी केवळ कंदमुळेच खाऊन जगतात. यातलं मर्म असं की संतोष हेच खरं माणसाचं निधान, हाच खरा ठेवा. संतोषामृततृप्तानां यत् सुखं शांतिरेव च न च तद्धनलुब्धानां इतश्चेतश्च धावताम्. संतोषामृत सेवन करुनी लाभे जे सुख अन शांती, कधी न पावती धनलोभी ते इथे तिथे धावत सुटती. संतोषरूपी अमृत पिऊन तृप्त झालेल्यांना जे सुख, जी शांती लाभते ती पैशाच्या लोभाने इकडे तिकडे धावणाऱ्यांना कधीच मिळणार नाही. गंधाढ्यां नवमल्लिकां मधुकरस्त्यक्त्वा गतो यूथिकां तां दृष्ट्वाशु गतः स चन्दनवनं पश्चात् सरोजं गतः. बद्धस्तत्र निशाकरेण सहसा रोदित्यसौ मन्दधीः संतोषेण विना पराभवपदं प्राप्नोति सर्वो जनाः. गंधित जाई सोडून भुंगा गेला जुईच्या फुलावरी, काही क्षणांनी चंदनवनी गेला नंतर तो कमळावरी. सूर्य बुडाला चंद्र उदेला रडू लागला तो मूर्ख, वणवण करुनी हरताती असंतोषी जन खरोखरी.
जाईची सुगंधित कळी सोडून एक भुंगा जुईच्या फुलावर गेला. तिथे थोडा वेळ थांबून लगेच चंदनवनात गेला आणि तिथून उडून तळ्यातल्या कमळावर जाऊन बसला. तेवढ्यात सूर्य मावळला, चंद्र उगवला, ते सूर्यविकासी कमळ मिटलं आणि मग हा मूर्ख लागला रडायला. या भुंग्यासारखी असंतुष्ट राहणारी माणसं अशीच संकटात सापडून पराभूत होतात. संतोषस्त्रिषु कर्तव्यः स्वदारे भोजने धने त्रिषु नैव च कर्तव्यो दाने तपसी पाठने. तिन्हीमध्ये संतोष असावा पत्नी भोजन आणि कधन, तिन्हीमध्ये संतोष नसावा दान तपस्या अध्यापन. आपली पत्नी, आपल्यासमोर असणारं जेवण आणि आपल्याजवळ असणारं धन या तीन गोष्टीत माणसाने नेहमी समाधानी असावं, संतुष्ट असावं. पण दानधर्म, अभ्यास, तपश्चर्या आणि आपल्याला येतं ते दुसऱ्याला शिकवणं या तीन गोष्टीत मात्र नेहमी असंतुष्ट असावं, म्हणजेच त्या गोष्टीत कधी खंड पडू देऊ नये. आपल्या पत्नीबाबत संतुष्ट असावं हे वाचताना संत तुकाराम महाराज आणि संत एकनाथ महाराज यांची आठवण होते. नाथांची पत्नी गिरिजा अत्यंत साध्वी, सच्छील होती. नाथ म्हणायचे, देवा, अशी पत्नी दिल्याबद्दल तुझे आभार मानावे तितके थोडेच आहेत, कारण तिच्या साथीने माझी अध्यात्म साधना सुकर होते. तुकोबांची पत्नी कजाग होती आपल्याला माहिती आहे, पण तरीही तुकोबा म्हणायचे, अशी बायको दिल्या दिल्याबद्दल देवा तुझे खरोखर आभार, अन्यथा मी संसारातच गुंतून पडलो असतो. बरे केले देवा बाईल कर्कशा, बरी हे दुर्दशा जनामध्ये. ते धन्या पुण्यभाजस्ते तैस्तीर्णः क्लेशसागरः जगत्सम्मोह जननी यैः आशाशीविषी जिताः. पुण्यवान ते धन्य भवाचा सागर जे तरुणी गेले, मोहमयी आशा नागिणीला ज्यांनी ज्यांनी जिंकियले. आशीविशी म्हणजे नागिण. ही आशारूपी नागिण जगाला संमोहित करत असते. तिला जे वश होतात ते या भवसागरातच गटांगळ्या खात राहतात. पण जे त्या नागिणीला जिंकतात, म्हणजे नेहमी समाधानी संतुष्ट असतात, ज्यांना सतत हे हवं ते हवं अशी आसक्ती नसते, तेच पुण्यवंत हा क्लेशदायक भवसागर तरून जाऊ शकतात. ते धन्य आहेत. हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, share करा, कमेंट करा त्यावर तुम्हाला आणखीन काय ऐकायला आवडेल त्याविषयी. आणि अशीच उत्तमोत्तम सुभाषितं, त्यांचा अनुवाद आणि अर्थ जाणून घेण्यासाठी चॅनेल नक्की subscribe करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.